श्रीराम कृष्णाय नमः. अच्युत नाम धरोनी मानसी, गरुड निघाला अमृतासी. भावे वंदिता कश्यपासी, शायर सप्तऋषी त्यासी झाले.
प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
असो. सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेड्यावाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन. आमचे गुरुवर्य सुग्रीव महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या आशीर्वादानं सांगण्याचा प्रयत्न करीन. सर्व माता मावल्या बाहेर गावून आलेले सूचक वाचक सर्व गावकरी मंडळी, वडीलधारी मंडळी, माझ्या वडिला समान सर्व तुम्ही, तुमच्या पुढं ज्ञान सांगायचं म्हणजे एक लेकरू लहान असतंय, जसं बोबडं बोलावं तसं आई वडिलाला त्याचा आनंद होतो. आणि तसं मी तुमच्या लेकराप्रमाणे, मी काय ज्ञानी नाही, सूचक नाही, काय नाही, परंतु आवड आहे महाराजांना बसवितेत सांगायला. असो, या ठिकाणी कथेचं अनुसंधान असं आहे. आताच कागणे महाराजांनी चांगल्या प्रकारे कथा सांगितली. गरुड आपल्या आजोबाचा का आजोबाचा आशीर्वाद घेतला. कश्यप ऋषी म्हणजे आजोबाचा एक महाराज, आजोबाचा आशीर्वाद घेतला. त्यांनी जसं सांगितलं आणि त्याच न्यायानं अच्युत नाम हे मुखामध्ये ठेवलं आणि निघाले गरुड. आपल्या आईचं कार्य करायचंय. आपली आई कुठंतरी संकटात सापडलेली. मुलाने विचार केला, देह जावो अथवा राहो पांडुरंगे दृढ भावो. मग जरी प्राण बी गेला तरी हरकत नाही, पण आईचं जी काही संकटात आहे आपली आई, ही आईला आपली मुक्तताच केले पाहिजे असा विचार केला. आणि जी काही कश्यप ऋषीनं सांगितलं होतं त्या न्यायानं एक मुखात अच्युत नाम घेतलं आणि असं झाल्याबरोबर सप्त ऋषी साह्य झाले. कारण नाम सारखं मुखामध्ये घेतलं, सत्याला देव साह्य असतोच. आणि म्हणून गरुड त्या ठिकाणावर निघालेले आहेत, ऋषी त्यांना साह्य झाले आहेत आणि पुढं काय करू लागले आहेत.
गरुडे अतिक्रम निगवान सूक्ष्म रूप धरुणी जाण, परमामृत लक्षिता पूर्ण तव बहुरक्षण अमृतासी.
हो अमृतासी. आणि गरुड त्या ठिकाणाहून उड्डाण मारलेलं आहे, गगनामध्ये आहेत गरुड पक्षी. आणि गगनामध्ये गेल्यानंतर एक सूक्ष्म रूप धरलं आणि सूक्ष्म रूप धरून त्या अमृताकडे दृष्टी केली, अमृताकडे बघितलं आणि अमृताकडे बघितल्याबरोबर त्यांना त्या अमृताला एक राखण दिसू लागलंय, संरक्षण आहे त्या अमृताला. मग हे अमृत कसं घ्यायचं, कसं हरण करायचं असं त्या ठिकाणी गरुड वरूनच विचार करू लागले आहे.
प्रथम सर्पाचे संपूर्ण, दुसरे रक्षण वरुण, तिसरे जान यक्षगण मरुदगण ते चौथे.
आणि त्याला रक्षण असं दिसू लागलंय. प्रथम कुणाचं आहे? सर्पाचं आहे. दुसरं सूर्याचं आहे. अरुण म्हणजे वरुण, वरुण, हा वरुणाचं आहे दुसरं. तिसरं यक्षगण आहे. चौथं मरुदगण आहेत. असे चार आवरण आहेत त्या अमृताला, चार रक्षणदार आहेत. मग आता याच्यातून अमृत कसं आणायचं आपण असं त्या ठिकाणी गरुड विचार करू लागलेला आहे.
पाचवे रक्षण यमदूत, सहावे रक्षण शिवदूत, सातवे रक्षण विष्णुदूत, सावचित सर्वदा.
सर्वदा सर्वदा. पाचवा कुणाचं रक्षण आहे? यमाच्या दूताचं आहे. सहावं महादेवाच्या दूताचं आहे आणि सातवं विष्णूच्या दूताचं आहे. आणि बरं ते नुसतं रक्षणच नाही, जसं आता या मंदिरामध्ये सर्व लोकांचं, सर्व श्रोत्यांचं जसं लक्ष या कथेकड आणि तसं त्या ठिकाणी सर्वांचं लक्ष अमृतावर होतं, असं रक्षण त्या ठिकाणी आहे. मग गरुड विचार करतात नेमकं अमृत आता कसं हरण करायचंय असं त्या ठिकाणी गरुडाचा विचार चालू आहे.
गरुडे साधून या सवडी, कुडी कुंडी घालून या उडी, अमृत सोपोन आता तरी अति जडाडी निघाला.
हो, उडी निघाला. सात सात जण रक्षण होत, तरी पण त्याच्यातून एक सवड साधली आणि त्याच सवडीतून उड्डाण आणलं, त्या कुंडावर उड्डाण आणलं आणि उड्डाण आणून लगेच त्या ठिकाणचं तो अमृत घेतलेला आहे आणि घेऊन तो गरुड वरी निघालेला आहे म्हणतात.
तव झाला हाकार पक्षी नवे अमृत चोर, उठिले विकार शस्त्र संभार सुटले.
हो. आणि गरुड ज्या वेळेस तो अमृत घेऊन निघालेला आहे आणि निघाल्याबरोबर सर्व हाहाकार झाला त्या ठिकाणी. अरे हा पक्षी नसून हा अमृत चोर आहे आणि असं त्यांनी ठरविलं. सगळ्याचा हाहाकार झाला आणि सगळे त्या ठिकाणाहून त्या गरुडाच्या पाठीमाग निघालेले आहेत म्हणतात.
गरुड पंखाच्या झडारी राखणी मूर्छित बापुडी, शस्त्र परती उभेरी सर्प कडारी दाविनले.
हो, धाविनले धाविनले. आणि त्या गरुडानं ज्या वेळेस उड्डाण मारलं आणि उड्डाण मारल्याबरोबर ज्या वेळेस असे पंख गेले का, आणि पंख तसं केल्या झळाळल्याबरोबर जी काही त्या गरुडाच्या पाठीमागे लागले होते सर्प असतील काय जी काही गण असतील तिथले सगळे त्या पंखाच्या सपाट्यानं सर्व मूर्छित खाली पडलेले आहेत म्हणतात.
रागे क्षोभता विकारी नका घाली त्या विदारी नकुळ पावला साकारी सर्प माझारी छेदितो.
हो छेदित. आणि जी काही सर्प राखणदार होते हे सुद्धा रागाच्या भरामध्ये गरुडाच्या पाठीमागे लागले, गरुडाला धरण्यासाठी निघाले. तेवढ्यामध्ये काय जी सपाट्यात आपल्या नकानं चिरायला सुरू केलेलं आहे, चुरायला चालू केलेलं आहे सर्पाला. आणि मग त्यांच्या सायाला कोण होतं? नकुळ म्हणजे मुंगा सुद्धा होतं आणि त्याला सुद्धा मारायला सुरुवात केलेली आहे म्हणतात.
तव वरून घालोनी पाशासी गरुडा करीला पक्षाची नकुळे करा नुनी पाशासी केले गरुडाची निर्मुक्त.
निर्मुक्त निर्मुक्त. आणि वरुणानं काय केलं? वरुणानं जी काय आपला फास होता आणि तो फास गरुडाच्या अंगावर टाकला. आकाला गरुड आणि आकाळाबरोबर हे कोणी बघितलं? नकुळानं बघितलं, मुंगसानं बघितलं आणि बघून लगेच तो फास जे टाकलेला होता वरुणानं तो फास तोडला आणि तोडून नंतर तो गरुड रिकामा केला. अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे म्हणतात.
गरुडे झडपोन या वरुणासी उडविला तो आकाशी गोवंडो निदाई दिसी पडे प्रथविसी मूर्छित.
आकाश मूर्छित. राग आला गरुडाला सुद्धा राग आला, माझ्यावर फास टाकला होता ना, मग त्या वरुणाला एकाच पंखानं झडपिलं आणि झडपिल्याबरोबर आकाशात उडाला वरुण, बरं ओढून तिथं थांबला नाही, खाली पृथ्वीवर पडला आणि पृथ्वीवर पडल्याबरोबर त्याला मूर्छा आली खाली पडला.
राखनाई तापंपरीत विदारिले नखादी नकुळ केवळ सरपारी नाना परिचय दिले.
हो हो काय झालं? अपांपरी होते, कमी नव्हते राखणदारी, त्यांची गणज सुद्धा करता येत नव्हती. गरुडानं त्यांना मारायचं आणि इकडं नकुळानं सर्पाला मारायचं, अशी अवस्था. ज्या वेळेस गरुड आपलं अमृत घेऊन निघाला आणि त्यावेळेस हे युद्ध त्या ठिकाणी चालू आहे.
ऐसे करुणी रण कन्नडा गरुड ओळंगला सर्प गगन करुणी अमृत पानो बोरवान चालिला.
चालिला. कशी अवस्था होऊ लागली त्या ठिकाणी, कारण हे गरुड सुद्धा ते अमृत घेऊन चाललेलं आहे आणि अमृत प्रशान केलं गरुडानं, बरोबर आहे. आणि प्रशान केल्यानंतर नंतर बळ वाहने चालीला, बळ आलं, गरुडाला सुद्धा बळ आलं आणि त्या ठिकाणाहून गरुड बळाच्या जीवावर निघालेला आहे.
हाक वाजिनली वैकुंठी, होत चालिला दुर्जटी, देवांच्या कोट्यान कोटी अमृतासाठी
हो दाविनल्या दाविनल्या. बरं, ही हाक पाताळातच राहील नाही, ही हाक कुठं गेली? वैकुंठात गेली. अरे अरे अमृत नेलं म्हणले, अमृत चोरून नेलं, काय खरं नाही. मग हे आवाज वैकुंठात पोहोचला आणि वैकुंठात पोहोचल्यानंतर कोट्यानु कोटी, कारण 33 कोटी देव होते आणि सगळे या अमृतासाठी धावू लागलेले आहेत. म्हणतात
वेगे बैसोनी सुरगजासी, इंद्र धाविन वेगेसी, वज्र हानी तले गरुडासी, येणे वज्रासी गिळले.
गरुडासी बर सगळे सुरवर गबसले नाहीत, देव सुद्धा गबसले नाहीत, नवे नवे देवाचा मालक सुद्धा गबसला नाही. आपल्या जो सुरासारखा जे काही आपलं वाहन होतं आणि त्याच्यावर लगेच इंद्र बसलेला आहे आणि बसून या गरुडाकडे आला आहे. आल्यानंतर गप बसला नाही, जे काही आपलं वज्र होतं आणि वज्र गरुडाला हल्लं म्हणतात.
गरुड पंखाच्या झडारी इंद्राची वळली मुरकुंडी, गद पळाले कडारी, देवाच्या कोडी पळाल्या.
हो हो, देवाच्या कोडी पळाल्या. कशी अवस्था झाली? कारण ते आमचे गुरु आहे, त्यांच्या पुरतं आमचा आवाज कधीच चालणार नाही का?
खाली आलं पाहिजे थोडं.
हा,
खाली खाली आवाज मोठा झाला खाली.
कारण सगळ्यांचा मुरकुंडी वळाल्या, देवाच्या मुरकुंडी वळाल्या, इंद्राचा वज्र गरुडानं गिळून टाकला आहे. अशी परिस्थिती त्या ठिकाणी गरुडाने चालू केलेली आहे म्हणतात.
गरुड पंखाचा पवन देवा नाटरे निजस्थान, वाहुटळी माझी रजकरण तैसे सुरंगन ब्रह्मचक्री.
हो, ब्रह्मचक्री ब्रह्मचक्री गरुडाचा पंख नाथ महाराजांनी या ठिकाणी सांगितलंय. आणि या पंखाच्या वाऱ्यानं जी काही सुरगण देव या गरुडाकडे आणले होते, जसं वाळवंटामध्ये जसं या मातीचे कण भ्रमण करतात, चक्रतात, आणि तसे सर्व देव या आकाशामध्ये भ्रमण करू लागले. इतकं त्या पंखाचा वारा सुटलेला आहे म्हणतात.
यमनावी नरा कोप्यासी दंडे हानी तले
हो हो.
तेने गिळले यमदंडासी मग यमाची दंडिले.
मग यम कसा धावला? कोपेशी धावला. कोपेशी म्हणजे रागानं धावला आणि रागानं धावून त्या गरुडाला आपला यमदंड हल्ला. यमदंड हल्ला, हल्ल्याबरोबर गरुडानं तो गिळून टाकला आणि गिळल्याबरोबर गरुड सुद्धा गप बसला नाही, यमाला सुद्धा दंड केला. अशी परिस्थिती त्या ठिकाणी गरुडानं चालू केली आहे.
यमे चाचिले बहुतांशी गरुडे गांजिले
यमासी
करोनिया कासाविसी यमधुळीसी मिळविला.
काय केलं यमानं? बऱ्याच जणाला काय केलेलं आहे? त्रास दिलेला आहे. का
तुका म्हणे जगा काळ खाई,
तू का म्हणे जगा काळ काय? कारण आम्हाला
आम्ही माता
आम्ही माता
आम्ही माता दिला पाय आणि असं त्या यमानं केलेलं आहे. परंतु यमाला या गरुडानं धुळीशी मिसळलं. अशी परिस्थिती या यमाची या गरुडानं केलेली आहे म्हणतात.
यमगांजिला नाना परी कोणा धावेना कैवारी देखो कुबेर पडे दुरी हो सौजन्य करी गरुडासी.
गरुडासी गरुडासी पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव
रामचंद्र महाराज की जय.